तर एक मागच्या आठवड्यामध्ये हा सर्व काही चारा भिजून झाला होता. परत आज दिवसपाळीने लाईट सुरू झालेली आहे, तर त्याच्यावरती परत ड्रिपच्या साहाय्याने पाणी लावलं आहे. तसेच काही डाळिंबातील काम वगैरे सुरू आहेत आणि डाळिंबाच्या मालाला सेटिंग वगैरे झालेली आहे. तर तो सर्व काही माल म्हणजे बाग वगैरे बांधलेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर ऊन एवढ्या जोरात पडतंय. सध्या फक्त दहा किंवा पावणे अकराच वाजले, तर एकदम जोरात ऊन आहे. त्यामुळे जे काही लोकांचे तर पाण्याचा सोर्स होता किंवा साठा होता, त्या सर्वांचे बोर वगैरे बंद पडले. त्यामुळे तुमच्याकडे पाणी असेल तर ते नीट जपून वापरा. वेदांत, वेदांत, वेदांत.
मी वेदांत दिसलेला त्याला हाक मारत होत.
मला गटूडच म्हणलं की तेवढं.
होय, कोण कोण आहे?
मी एकटीच गटूड आहे.
होय हो. देव सोडून मला, मी घेऊन जातो.
चला.
घरी न्यायचंय ना?
हं,
बाहेर कुठे गेला?
गेला काय?
सगळीच बाग बांधून टाकली. रोज असं गवत काढायचं.
काढा पर का काढा रोज. वैरून काय तरी त्याला हात लागून गावातच काढा.
त्याला हात लावून होत.
गावात आहे तर गावात नाही.
बाकीच्या आदेशाचे कसलं ऊन पडतंय, नऊ वाजता.
आम्ही असं येऊ नसतो
हम्म.
म्हणून असं
आता हे रान किती नांगरायचं? तिथं काय लग्न सुरू आहे ती का वाजवू दे. ए सार्थक, दारुगड, गेटचा दारुगड कोण आहे यार?
भैया मामा.
योगेश मामा, तुमचं वजन आहे ना चौ पंधरा किलोने वाढू शकतो.
कस काय?
आत्ताच या एक एक ट्रिक सांगतो.
काय तरी केलंय, वजन वाढवलंय शंभर टक्के.
हा, ते जे हे काढलं.
हम्म चलो साडे अकरा. कुठे चाललंय? कोण बघत तर नाही, मला वाटतंय असं कोणतरी बघल. फक्त एक जण बघतंय रे कोणतरी. हम्म. सार्थक
तर कसे
सार्थक व्हिडिओ शूटिंग करतो, सगळी शेळ्यांची माहिती सांगतो का? हम्म?
हा,
मी हे बंद करतो, बंद करून सांगतो का कॅमेरा ऑन करूनच?
कॅमेरा ऑन करून.
असले भारी व्हिडिओ बनवायचा. थांब आधी किती लोक आलेत बघू दे.
एक लाईक,
हम्म.
एक लाईक आहे. आपण ते बोलतोय ते ह्यांना ऐकू येतंय.
हो
मग कशाला बोलतोय?
का
पैसे पण भेटतात.
मग म्हणून तर एवढं सगळं सुरू आहे. अबे शेळ्यांची शिंग कशी दिसते? युट्यूबला पैसे भेटतात की, तुला माहित नव्हतं?
होतं माहीत, पण लाईव्ह केल्यावर.
अरे लाईव्हलाच लय येतात पैसे. तू केलं नाही का कधी लाईव्ह?
करायलाच नाही येत तर.
हम्म? अरे काय नाही, जायचं लाईव्ह शूटिंग करायचं आणि हे करत बसायचं.
करायलाच द्या, करतो.
कसा व्हिडिओ बनवतो काय करतो. बाकी इकडे येऊन देऊन थांबा, ह्या वहिनी तिकडे आहेत. ते गेले की फक्त शेळ्यांना येऊन द्यायचं. काय काय माहिती सांगणार सांग?
तर माझे मित्र इकडं आहे आणि इकडं पण आहेत. तर हे.
नुसतं बोलत बसायचं, ही पिल्ले आहेत, ही शेळ्या आहेत, यांना असा खाऊ खायला घालतो, हे करतो. हम्म?
लाईटचा इथला इश्यू सॉल्व झाला नाही.
कोणतं?
लाईट.
हा हा आली ना.
दुसरी लाईट असते का नाही आता?
हो हा, संध्याकाळी आठ वाजता येते.
असते का?
हम्म? दिवसभर नाही, आता दोन वाजता जाते.